नाले जे आहेत ते साफ झालेले नाहीत, त्यामुळे पाणी तुंबण्याची शक्यता आहे.
ठाण्यामध्ये टेंडर कधी काढले जातात ह्याची चौकशी झाली पाहिजे. मागच्या वर्षी 1 रुपया भाव होता, तर यावर्षीचा भाव टेंडरमध्ये 80 पैसे करण्यात आला. एकीकडे सर्व स्तरावरची महागाई वाढत असताना हे टेंडर स्वस्त कसं होईल? ह्या टेंडरमध्ये जे काय अडथळे येतात ते वेगळेच, पण पहिली गोष्ट हे टेंडर मार्चमध्ये निघून एप्रिलमध्ये अलॉट व्हायला हवं, म्हणजे त्यांना वेळ मिळतो नालेसफाई करायला. नालेसफाईचे अधिकारी आणि नालेसफाई करणारे जे कॉन्ट्रॅक्टर असते यांचं मिलीभगत असते. पावसाळ्याच्या 8-15 दिवस अगोदर त्यांना वर्क ऑर्डर दिली जाते आणि मग थोडीशी नालेसफाई गेली की पावसाची वाट बघत असतात. पाऊस आला की तो कचरा वाहून जातो आणि यांची नालेसफाई झाली, हात की सफाई. त्यामुळे ही नालेसफाई झालेलीच नाही, कोणी केलेलीच नाही. ठाणे महानगरपालिकेचं दुर्लक्ष असतं. माझ्यासारखा माणूस कॉन्ट्रॅक्टरला 10-10 वेळा फोन करतोय, हो साहेब करतो ना, करतो ना साहेब, झालं, उचललं साहेब, केलं साहेब. नालेसफाई हा ठाणे महानगरपालिकेचा गेल्या 20 वर्षाचा प्रॉब्लेम आहे. वंदना सोसायटी, गजानन महाराज चौक, आता बाजारपेठ. एक तर पहिली गोष्ट म्हणजे अनधिकृत बिल्डिंगमध्ये मुळे नाल्यावरती बांधल्या गेल्या आहेत, भरणी केली गेली आहे. आत्ता कळव्यामध्ये मागच्या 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 वर्षी खूप पाणी भरलेलं पारसिक नगरमध्ये, तिथे स्नेह पार्क नावाची सोसायटी आहे, त्याच्या मागच्या साईडला एक मोठा नाला आहे. तो मोठा नाला तिथल्या एका बिल्डरनी बुजवूनच टाकला आणि त्याला एक छोटासा पाईप दिला आहे. आता त्या पाईपमधनं पाणी जाणारच नाही, परत तिथे पाणी तुंबणार. म्हणजे अधिकारी झोपतात काय? भरणी कुठे होते, काय होते, भरणी येते कशी गावामध्ये? आता कौशाच्या बाजूला, शीळच्या बाजूला डोंगरावरनं येणारं पाणी जायला वाटाच नाही येत. परत एकदा शीळच्या पूर्ण रस्त्यावर पाणी असेल. कौशाला आलो तर मोठे मोठे नाले आहेत, साफच झालेले नाहीत. बिरादर नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, काय बिराजदार का बिरादर काहीतरी नाव आहे, त्याला 4-5 वेळा फोन करून सांगितलं, अरे नाले साफ करून घे. हो ना साहेब, करतो ना साहेब, काही केलेलं नाही. नशीब या बाजूला पल्ले नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, तो ऐकतो तरी, माणसं तरी पाठवतो. पण एकंदरीतच नाले सफाई तुम्ही 20% कमी रेटनी कसे काय करून घेऊ शकता? आणि मग कोण चांगला कॉन्ट्रॅक्टर तुमच्या नालेसफाईमध्ये येईल? मूळतः तुम्हाला नालेसफाई करायचीच नाही आहे, नालेसफाईत हात मारता येतो का एवढंच बघायचं आहे. आणि त्यामुळे या भ्रष्टाचारापोटी ठाण्याचं वाटोळं होतं. ठाण्याचं जे पाणी भरतं सगळ्या भागांमध्ये, मुंब्रा, कौसा, दिवा, नौपाडा, नौपाडा म्हणजे हेच वंदना टॉकीज, गजानन महाराज चौक,
बाजारपेठ.
बाजारपेठ,
राबोडी.
हे सगळं राबोडीमध्ये
महत्वाचं.
हे सगळ्याकडे महानगरपालिका लक्ष कधी देणार आहे? आणि वर्षानुवर्ष भरतच आहे. म्हणजे एखादा प्लॅन करून काहीतरी वेगळा मार्ग काढायचा, यांना फक्त बिल्डरला मार्ग कसे करून द्यायचे एवढंच माहिती आहे, बाकी काही माहीत नाही आपल्या महानगरपालिकेत.
महापालिकेच्या तिजोरीमध्ये कुठं खळखळ आहे का? कॉन्ट्रॅक्टरला पैसे द्यायला पैसे नाहीत का?
हे बघा, त्याच्याशी आम्हाला काय करायचं आहे?
त्यामुळे
महानगरपालिकेचा खर्च काय मी केलाय काय? ज्यांनी केलाय त्यांना विचारा ना, ज्यांनी केला त्यांना विचारा की महानगरपालिकेचा पैसा गेला कुठे? आम्ही काय खर्च करायला लावत नाही.
ठेकेदारही हात टाकत नाही, त्यामुळे कुठेतरी
मुख्यमंत्र्यांचं बदलतं ठाणे अशी टॅगलाईन देण्यात आलेली आहे. प्रत्येक ठिकाणी
बदललं ना ठाणे, एवढं पाणी तुंबलं ना, आता स्विमिंग पूल नको, पुढचे 4 महिने नाल्यातच पोहूया. जाऊ नका नाल्यात पोहायला, पाणी असतं जाल वाहून.
होर्डिंग्स देखील, जे अनधिकृत होर्डिंग्स आहेत, ज्याच्यामुळे जशी घाटकोपरला घटना घडली त्याचप्रमाणे ठाण्यात देखील होण्याची शक्यता आहे.
ह्याच्यात महानगरपालिकेने लक्ष घालावं, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे नालेसफाई. नालेसफाई कित्येक वर्ष मी सांगतोय की एकतर काही भागांमध्ये नालेसफाई दोनदा झाली पाहिजे. जसं कौसा आणि मुंब्रा आहे तिथे नालेसफाई दोनदा झाली पाहिजे, कारण का तो स्लम एरिया आहे, लोक नाल्यातच कचरा टाकतात, परत डोंगरावरनं पाणी येतं आहे, पुढे जाणाऱ्या सगळ्या वाटा बंद झाल्या आहेत. इतक्या अवघड परिस्थितीमध्ये असताना जर महानगरपालिकेचे अधिकारी लक्षच देणार नसतील तर कसं व्हायचं? छोटी छोटी गटारं साफ केली जात नाहीत, त्याच्यातनं पाणी जाऊ शकत नाहीत, मग शेवटी पाणी रस्त्यावर येतं आणि लोक त्यांना नाही आम्हाला शिव्या घालतात. आमचा काय संबंध नालेसफाईशी? हे सगळं महानगरपालिकेचं काम आहे. पण माझ्यासारखा माणूस वारंवार पाठपुरावा करतो. मी आज सकाळी पण बोललो की अहो ते कॉन्ट्रॅक्टरला सांगा धडाधड रात्रंदिवस काम करून तो कचरा उचलायला. तर कॉन्ट्रॅक्टरही राजा महाराज आहे, 10 वाजता काम करू सुरू करतो, 6 वाजता बंद करून टाकतो. जसं काय मंत्रालयातली नालेसफाई करतोय तो.
मध्यंतरी रोबोटिकने
मुख्यमंत्र्यांनी
सर.
नालेसफाई करणार होते, रोबोटिक घेऊन टेक्नॉलॉजी वाढवून असे.
अरे बाबा, रोबोटनी करा नाहीतर AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी करा, आम्हाला काही त्याची पडलेली नाही, नाले साफ करा.